नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असं लिंबाचं लोणचं बनवतोय. गोड, आंबट, तिखट खूप छान मस्त लागतं आणि मेन म्हणजे इथे कडू न लागता कसं बनवायचं, त्याच्यातलं जे पाणी आहे ते फेकून न देता त्याचा पण वापर आपण इथे करणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी इथं तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि तुमचं लोणचं वर्षभर काय दोन वर्ष मस्त टिकेल ते पण इथं टिप्स मी तुम्हाला सांगितलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, इथे मी एक किलो आहे ना लिंबू घेतलेले होते, त्याला आहे ना मीठ हळद लावून सात ते आठ दिवस ठेवलेले होते. मस्त बघा असे रसरशीत होतात आणि नरम होतात मस्त. आता त्याच्यासाठी आपल्याला एक मसाला करायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथे दोन चमचे बडी बडीशोप घेतली, एक चमचा जिरं, दोन चमचे धने, अख्खे धने आणि थोडासा अर्धा चमचा हे घेतलेले मेथी दाणे आणि गूळ घेतलेला आहे मी इथे तीनशे ग्रॅम गूळ आहे. एक किलो लिंबू होते तर तीनशे ग्रॅम गूळ घ्यायचा आणि त्याचबरोबर आपल्याला लागेल थोडेसे चार ते पाच मिरे. चला तर मग सुरुवात करू. बघा इथे कढई आहे ना छान तापली आहे. आता आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. मी आधी धनं टाकलं, बडीशोप, जिरे हे छान भाजून घ्यायचं आहे. फक्त जळू नाही द्यायचे आपल्याला, करपू नाही द्यायचं, पण भाजून घ्यायचं आहे छान. तर यामध्येच आपण मिरे टाकतोय. हे बघा छान भाजून घ्यायचा हा मसाला. इथे मसाले आपले छान असे भाजले गेले. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून मग मेथीचे दाणे टाकायचे. एखादा मिनिट फक्त आपल्याला हे गरम याच्यावरच मेथीचे दाणे छान असे भाजले जातात. परतवून घ्यायचे हे छान मस्त असे खरपूस भाजू द्यायचं. हे बघा छान भाजले गेले. आता हे आपण पूर्ण थंड करून घेऊ आणि मग मिक्सरला जाडसर रवा दळ दळून घ्यायचं ते. हे बघा आपल्याला आता हे ना थोडं बारीक करायचं. हे बघा तुम्ही बघू शकता तुम्ही कसं असं फक्त असं करायचं, दोन ते तीन वेळेस असं फक्त हे करायचं, पल्स करायचा. हे बघा मस्त असं बारीक आपला मसाला तयार होतो. जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा या पद्धतीचा पाहिजे आपल्याला. जास्त जाड नाही करायचा, जास्त बारीक पण नाही ठेवायचा. हे बघा असा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा थोडासा रवाळा ठेवायचा. आता हा आपण गूळ चिरून घेतलेला आहे ना, हा कढईमध्ये टाकायचा. आपल्याला याचा पाक वगैरे नाही करायचा, फक्त हा काय म्हणतात मेल्ट करून घ्यायचा, म्हणजे विरघळून घ्यायचा हा छान असा. पाक नाही करायचा आपल्याला याचा. आता हा जो पाक आपण गूळ टाकलेला आहे ना, याच्यामध्ये हे जे लिंबाचं पाणी आहे ना हेच टाकायचं. एक्स्ट्रा पाणी वरचं टाकायचं नाही, एकदम थोडं टाकायचं हे पण. हे बघा, फक्त गूळ विरघळेल इतकं टाकायचं आपल्याला. छान असा विरघळून घ्यायचा आपल्याला हा गूळ. बघा मस्त छान असं इथे विरघळला आहे हा गूळ. हे बघा मस्त छान झालेला आहे. बघा इथे आपला गूळ मस्त छान असा मेल्ट झालेला आहे, विरघळला आहे म्हणजे. आता आपण याच्यामध्ये ना थोडं थंड होऊ द्यायचा. गॅस बंद केलेला आहे मी इथे. त्याच्यामध्ये आपण एक मिरची सॉरी एक चमचा लाल मिरची टाकते, ती पण कलरवाली टाकायची. आणि आपण हा जो मसाला करून घेतलेला आहे हा टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचा. ते थोडं थंड होऊ द्यायचं. हे बघा असं. आता हे जसं थंड होईल ना तसं मस्त असं घट्ट होत जाईल हे. थोडं गरम आहे अजून, थोडं थंड होऊ देऊ आपण. मग याच्यामध्ये आपल्याला लिंबू टाकायचे आहेत. बघा इथे आहे ना मस्त थंड झालं आणि थंड झालं की थोडं असं घट्ट झाल्यासारखं होतं. मग आता आपल्याला हे जे लिंबू घेतलेले आहेत ना आपण, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. खूप छान चव लागते बरं का या लोणच्याची. मेन याच्यामध्ये काय असतं की आपण हे जे लिंबू घेतो ना ते शक्यतो हिवाळ्यामध्येच येतात हे लिंबू. आणि हे लिंबू घेत असताना आहे ना त्याचे जी वरची साल असते ना ती पातळ बघून घ्यायची. किंवा तुमच्या जर मंडईमध्ये किंवा तुमच्या घरी जर येत असेल ना कोणी भाजीपाला घेऊन येणार तर त्यांना सांगायचं लोणच्याचे लिंबू द्या आम्हाला, तर ते आणून देतात बरोबर. यामुळे नाही तर मंडईमध्ये पण असतात. आता हिवाळ्याचा सीझन आहे ना, खूप छान भेटतात आणि ह्या सीझनमध्ये हे भेटतात.
हे बघा, आता याला आहे ना थोडं थोडं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि हे लिंबू आणले की मग ते स्वच्छ धुवायचे, कोरडे करायचे, त्याच्यामध्ये मग आपल्याला मीठ हळद टाकून ते मुरला मुरायला ठेवायचे. कमीत कमी आठ दिवस तरी ते मुरले पाहिजे. त्याच्यानंतर आपण हे जो मसाला केलेला आहे हा मसाला करून पण याला पंधरा एक दिवस लागतात मुरायला. छान तेव्हा प्रॉपर आपलं लिंबूचं लोणचं बनवून तयार होतं. आणि तुम्हाला जर कोणी जर सांगितलं झटपट असं लिंबू तर ते होत नाही, याला मुरायला थोडा टाइमच लागतो. खूप छान बनतं पण हे लिंबूचं लोणचं तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. छान एकदम मस्त रसरशीत झालेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते, थांबा. हे बघा किती छान झालेलं आहे बघा. आता हे ना आपण मुरण्यासाठी ठेवलं तरी चालेल, या नाही तर असंही खाल्ले, आता रेडी झालेलं आहे. पण शक्यतो मुरू द्या, जवळजवळ चार पाच दिवस जरी मुरले ना तरी मस्त त्याच्यामध्ये मसाला आतपर्यंत जातो, मग छान लागतं खायला. बघा इथे मस्त छान असं आपलं लिंबूचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही, मस्त झालेलं आहे. आपल्याला हे जे लोणचं आहे ना बरणीत कसं स्टोअर करून ठेवायचं ते पण सांगते मी तुम्हाला. ही बरणी ना स्वच्छ धुवून घ्यायची, धुतली की उन्हामध्ये वाळवायची कडक एकदम. आता आपण हे, हे करून घेतोय. तिथे मी एक हे ठेवलेलं आहे तडका पॅन आहे, तुम्ही एखादी वाटी वगैरे ठेवली तरी चालेल. याच्यामध्ये चमचाभर आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंग टाकला की मग ते निर्जंतुक करून घ्यायची आपल्याला. ही जी बरणी आहे ना ही निर्जंतुक करून घ्यायची. ती कसं आता हे हिंग टाकला आहे ना आपण, याला छान धूर येऊस तर भाजून घ्यायचा हा. त्याच्याने काय होतं की आपले हे जे लोणचं कोणतंही करा, मग तुम्ही लिंबूचं करा, कैरीचं करा, मिरचीचं करा, कोणतंही करा, असं जर निर्जंतुक जर करून घेतली ना बरणी मग छान टिकतं लोणचं, खराब होत नाही अजिबात. हे बघा आता आहे ना धूर निघायला सुरुवात झालेली आहे. मी ते गॅस बंद करते आणि हे जे बघा अशी करून घ्यायची, छान वाफ येते मध्ये. हे बघा अशी करून घ्यायची छान मस्तपैकी. हे बघा किती छान वाफ आली ना. म्हणजे मग काय होतं की आपलं लोणचं छान टिकतं, खराब होत नाही.
हे बघा छान झाले, मस्त मस्त एकदम भारी. बघू शकता वाफ बघा किती मस्त आलेली आहे. म्हणजे छान सगळीकडनं आपली बरणी मस्त झालेली आहे निर्जंतुक. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे लोणचं आहे ना हे भरून ठेवायचं. आणि लक्षात घ्या, कोणतंही भांडे घ्या तुम्ही, स्वच्छ घ्या, बिना पाणी लागल्याचं घ्या, म्हणजे एक थेंबर पण पाणी नको आहे असं घ्या. आता हे आपण याच्यामध्ये भरून ठेवू. पाहिजे तेव्हा जर घ्यायचं असेल तुम्हाला तेव्हा पण जो चमचा वगैरे घेणार ना तो पण कोरडा घ्या, म्हणजे मग काय होतं की आपले लोणचं खराब होत नाही. मग कोणताही घ्या तुम्ही, लिंबूचं घ्या, कैरीचं घ्या, कोणतंही घ्या, फक्त याचं जे राहील ना चमचा वगैरे ते मस्त असं कोरडं घ्यायचं, खराब होत नाही. मग त्याच्याने पाण्याचा अंश ज्याच्यात लागला नाही ना मग ते खराब होत नाही. हे बघा किती छान झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. बघा इथं आपलं मस्त छान असं रसरशीत मस्त आपलं लिंबूचं लोणचं बनवून तयार आहे. बघू शकतात तुम्ही किती भारी झालेलं आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे, नक्की करा तुम्ही पण. बघा इथे मस्त असं आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. बघू शकतात किती छान मस्त झालेलं आहे, एकदम रसरशीत आणि मेन म्हणजे कडू अजिबात नाही आहे, खूप छान झालेलं आहे. जर तुम्ही जर हे लिंबू जर मुरवून नाही ठेवले तर तुमचं लोणचं शंभर टक्के कडू होणार. त्याच्यामुळे हे लिंबू आहे ना आपल्याला हळद मीठ लावून कमीत कमी आठ दिवस तरी मुरवायला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यातला जो कडवटपणा असतो तो नाहीसा होतो. पण जे पाणी सुटलेलं आहे ते आपण फेकून नाही दिलेलं, ते पण याच्यातच वापरलेलं आहे, अजिबात एक्स्ट्रा पाणी आपण टाकलेलं नाहीये. खूप छान झालेलं आहे, बघा तुम्ही पण मस्त रसरशीत असं आपलं लिंबूचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. बघा इथे मस्त असं आपलं रसरशीत गोड आंबट तिखट लिंबाचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये असे छान मस्त लिंबू येतात. लिंबू घेताना पातळ बघून घ्या, वरची साल जी असते ती पातळ बघून घ्यायची, कडक सालीचं लिंबू घ्यायचं नाही, त्याच्याने ते लवकर खराब होतं. इथे मी तुम्हाला खूप सारे टिप्स सांगितले आहेत, तो त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे लोणचं खराब होणार नाही याची गॅरंटी मी देते. तर तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.